चिपळूण लाईव्ह मध्ये परत एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गोवळकोट रोड येथील खड्ड्यांचा विषय घेऊन अ, बातमी करत आहोत. आज तो एक प्रामुख्याने मुद्दा गोवळकोट रोड, गोवळकोट अ, करांसाठी, गोवळकोट रोडच्या प्रवासी आणि रहिवाशांसाठी घेत घेत आहोत. हा रस्ता नवतर काही कोटीत अ, अ, डांबरीकरण आणि त्या सर्व गोष्टी झालेल्या होत्या आणि एक दोन तीन वर्षातच या रड्ड्या अ, रस्त्यामध्ये अ, अनेक ठिकाणी खड्डे पडलेले आहेत. रेती म्हणजे जी खडी आपण म्हणतो ती खडी बाहेर पडलेली आहे आणि आपण लोक जे वाहन चालवत आहेत त्यांना कशा प्रकारे त्रास होतोय आणि नेमकं ही जी व्यवस्था आहे, रस्ते पाहणारी जी व्यवस्था आहे, त्याने ह्या व्यवस्थेबद्दल अ, कशा प्रकारे अ, व्यवस्था चांगली केली पाहिजे किंवा हे रस्ते चांगल्या प्रकारे सुधारले पाहिजेत, या स- सर्व संदर्भात आपण थोडीशी इथल्या नागरिकांचे मनोगत घे अ, रहिवाशांचे मनोगत घेणार आहोत गोवळकोट रोडच्या. त्यानंतर ह्या अ, रोडवर जे प्रवासी आहेत त्यांचे मनोगत घेणार आहोत. पाहूया अ, त्यांचं काय म्हणणं आहे ते. आपण अनेक वर्ष गोवळकोट रोड येथे रहिवासी आहात. ह्या गोवळकोट रोड येथील बदलत्या परिस्थितीचं आपण आपल्याला सर्व ज्ञात आहे, पण हे जे काय डेव्हलपमेंट होत असताना आणि हा रस्त्यामध्ये काही कोटीत केला गेला आणि त्या रस्त्याला आज खड्डे पडलेले आहेत. परत त्या रस्त्यांचं रुंदीकरणाचं काम होतं, पण काही ठिकाणी ते रुंदीकरण झालेलं नाही असं दिसतं. आपलं काय मनोगत आहे?
साधारणतः जर तुम्ही बघितलं तर ह्या रस्त्याची आज दोन तीन वर्ष झाली, तीन साडेतीन वर्षात ह्या रस्त्याची तुम्ही जर अवस्था बघितली तर एवढी विकट आहे की रस्ता खड्ड्यात आहे की रस्त्याला खड्ड्यात हे लक्ष देत नाही. एवढ्या वाहनांचे रोजचं ये जा इथे काय शाळेला जाणारी सकाळची शाळेला जाणारी मुलं आहेत. रस्त्याची अवस्था जर तुम्ही बघितली तर आज हे बघा, हे बघा, ही अशी अवस्था आहे. काय ही जर परिस्थिती असेल, आज प्रशासनाच्या हातात सगळे धागेदोरे आहेत, नगरसेवक आता कार्यरत नाही आहेत. ठीक आहे, तीन चार वर्ष झाली रस्ता चार वर्षानंतर खराब होतो वगैरे, पण शेवटी ह्या छोट्या मोठ्या ज्या दागदुखी आहेत, ते छोटे मोठे जे खड्डे पडतात ह्याच्याकडे लक्ष कोण देणार? ह्याच्याकडे लक्ष आम्ही नागरिकांनी द्यायचं का? इकडनं जर बघायला गेला तर आज जवळपास एक पाच एक पाच साडेपाच हजाराची वस्ती आहे, साडेपाच हजार वस्ती आहे इथे. काय एवढी लोक राहतात, एवढे टॅक्स देत आहेत, मग एवढे सगळे टॅक्स देत असताना पण आम्हाला ह्या सुविधा का मिळत नाही? रस्ता आणि हे असं नाही की नगरपालिकेला हे माहिती नाही किंवा नगरपालिकेला लक्ष नाही, त्यांच्या गाड्या रोज घंटा गाडी तर रोज सकाळी इथनं येऊन जाते काय, आणि वाहनांची जी अवस्था होते ते काय, आणि जो त्रास होतोय, शाळेत जाणारी मुलं आहेत, रोज सकाळी जाणारी मुलं शाळेला, बाकीचे इतर इतर कामासाठी नित्यनियमितपणे बाजारात जातात येतात, गाडीची टोटल वाट लागते, म्हणजे अक्षरशः गाडीला खुळखुळा होतो. काय कुठेतरी आम्हाला काय जास्त आमची अपेक्षा नाही, आमचं बोलणं फक्त एवढंच आहे की आज तुम्ही प्रशासनाने ह्या ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे. या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत, हे काय आम्ही नागरिकांनी पद्धतीचे पैसे टाकून खर्च करायचा का ते तरी आम्हाला सांगावं. ह्या गोष्टीकडे जर लक्ष दिलं गेलं नाही, आम्ही आता निवेदन देणार आहोत, निवेदन मध्ये आम्ही स्पष्ट नमूद करणार आहोत, जर ह्या गोष्टीकडे लक्ष दिलं गेलं नाही तर आम्ही उपोषणाला बसणार आहोत.
हा मूळ मुद्दा म्हणजे हा नगरपालिकेचा असलेला वास्तविकता रस्ता आहे. हा न- रस्ता तीन चार वर्षाचा झालेला नवीन आहे, पण दरवर्षी आज चार वर्ष झाले रस्ता झाल्यानंतर दुसऱ्या वर्षापासून आम्हाला या रस्त्याला खड्ड्यांचा त्रास हा पावसाच्या अगोदर यायच्या अगोदरच घ्यायला लागतो. हे नगरपालिका प्रशासन असू दे किंवा असणारा कंत्राटी कामगार असू दे किंवा कॉन्ट्रॅक्टर असू दे, हे त्यांच्या कमतरतेची आम्हाला नुकसान दिसायला येते. हलगर्जीपणा त्यांचा आहे, त्यामुळे ह्या रस्ता आम्हाला आम्हाला अशी परिस्थिती फेस करायला लागते. प्रत्येक वर्षाला पावसाच्या आधी खड्डे बुजवले जातात आणि त्याच खड्ड्यातनं परत पावसात आम्हाला प्रवास करायला लागतो. आमच्या बाजूला खाडी आहे, नदी आहेत, पण आम्हाला असं वाटायला लागलं की रस्त्याला त्यांच्यापेक्षा जास्त पाणी आहे. आज परिस्थिती अशी आहे. बोलायचं म्हणजे काय, ते सातत्याने पावसात येणार, खड्डे बुजवणार, हे एक असं की क्वालिटीचं काम हा आम्ही कधी अपेक्षित ठेवायचं, कधी ह्यांनी करायचं, ह्याचं काही आम्हाला अजून कुठे कुठेतरी दिसत नाही की बा हे कुठल्या पद्धतीचं काम करणार आहे, त्यांचं क्वालिटीचं काम कधी होणार आहे का, हे सगळे प्रश्न आहेत. आज आम्ही समजा आज सगळे आलेत, लोकप्रतिनिधी आलेत, लोकांचे प्रश्न मांडतायत, हे सगळं इथपर्यंत ठीक आहे. पण आज तुम्ही पत्रकार माध्यमात आम्ही तुम्हाला एक विनंती करतो की तुम्ही लोकांची पण काय गैरसोय होते, ह्याच्यातनं लोकांना काय त्रास होतोय हेही लोकांच्या समोर येऊ दे आणि प्रशासनासमोर येऊ दे, ही विनंती.
महत्वाचा विषय म्हणजे जर ह्या गोष्टीकडे लक्ष दिलं गेलं नाही, मोठा मोर्चा आम्ही नगरपालिकेवर काढू आणि आम्ही शंभर टक्के उपोषणाला बसणार, कारण हे जाणीवपूर्वक हे केलं जातं अशी आमची भावना आहे. खूप जास्त त्रास आहे आम्हाला. तुम्ही साधारण ह्यांना विचारा, हे सांगतील ना, आता हे समोरच राहतात.
हा जो रस्ता बांधला गेला होता हा दोन हजार अठरा किंवा दोन हजार एकोणीस या काळात बांधला गेला होता. त्यावेळी आम्ही सर्वांनी इथं उभे राहून हे काम करून घेतलेलं होतं. पण आज जे वातावरण बघून आपण सांगू शकतो की पाऊस या वर्षी काय लागलेला नाही एवढं की जेणेकरून रस्ता खराब होऊ शकतोय. याच्यात काय, याच्यात डांबर जास्त वापरला नाही गेला, खडी कमी वापरली गेली, हे सर्व काय गोष्टी आहेत. त्या कारणामुळे आज कमी पाऊस लागून सुद्धा ते आपल्याकडचे रस्ते खराब होत आहेत. सांगण्याचा माझा उद्देश म्हणजे काय, जर बरोबर लोकांनी आपलं जर आपल्या मनापासून जर काम केलं आणि खऱ्या अर्थाने काम केलं, ते सर्व गोष्टी आपल्याला नक्कीच बघायला भेटणार नाही.
रस्ता जेव्हा करत होते तेव्हा काही इथल्या रहिवाशाने आवाज उठवला होता, पण त्या आवाजाला त्यावेळेस थांबवण्यात आलं. पण ते आवाज जो उठलेला जो आवाज होता तो प्रत्यक्षात आज तीन वर्षाने दिसत आहे. त्याबद्दल आपलं मनोगत काय आहे?
साधारणतः रस्त्याचं ज्यावेळी काम होत होतं त्यावेळी डांबर किती टाकला जात होता वगैरे या प्रमाणावर सगळ्या नागरिकांचं लक्ष होतं. जनरल तसं बघायला गेलं की काही काम सुरू असताना आमचे आमची लोक जागरूक आहेत, ते येतात, ते लक्ष ठेवतात, ती पोरं सगळी होती आणि त्यांच्या त्या पद्धतीने ते करत होते. पण मग असं झालं की कुठेतरी डांबर जास्त वापरला जातो वगैरे असं, म्हणजे कॉन्ट्रॅक्टरचं थोडंसं त्यावेळी हे झालं होतं की माझा कुठेतरी खर्च जास्त होईल बजेटपेक्षा, आणि म्हणून ते अरेरावी वगैरे सगळी ती चालू होती. मग मध्ये ते काम बंद पडलं होतं बऱ्याच, म्हणजे तीन चार वेळा ते काम तुकड्या तुकड्यात बंद पडलं. पण ज्यांचं रस्ता झाला पाहिजे म्हणून काही नागरिकांनी मध्यस्थी केली आणि तो रस्ता पूर्ण केला. विषय हा महत्वाचा आहे, पण त्याच्यापेक्षा अधिक महत्वाचा विषय असा आहे की आज नगरपालिकेचं लक्ष नको आहे का आमच्याकडे? म्हणजे नुसतं आम्ही टॅक्स भरायचा का, घरपट्ट्या नुसते आम्ही भरायच्या, काय सुविधा आम्हाला काय नको? पाण्याचा त्रास आहे तो आहेच, बाकी इतर सगळे त्रास आहेतच, पण शिवाय हा नाहक आम्हाला त्रास कशासाठी? आणि प्रत्येक वेळा आम्ही आंदोलन करणार, आम्ही मोर्चे करणार, आम्ही उपोषणाला बसणार, त्याच्यानंतर तुम्ही लक्ष देणार. तुमची घंटागाडी रोज सकाळी सात वाजता जाते ना इथनं. काय आता हा बघा, हा इथं इथलाच रहिवासी, हा सकाळी शाळेची मुलं घेऊन जातो, त्याला अवस्था विचारा.
पहिला प्रश्न असा आहे तुम्हाला की तुम्ही ह्या रस्त्यावर जे अ, वाहतूक करता तर तुम्हाला ते वाहतूक करायला आवडते का?
आम्हाला आवडत पण नाही आणि ह्याच्या आधी आम्ही हा आवाज उचलला, बरेच वेळा आवाज उचलला असतो. सारखंच आंदोलन करायचं आणि त्याचं मग आंदोलन केल्यानंतर त्याचं प्रॅक्टिकल दोन वर्षांनी होतो. मी असं बोलतोय की गेल्या वेळी पण आता हाच मुद्दा आम्ही आणलेला, त्या रस्ता एवढा खराब झालेला आहे की गाड्या स्लिप होत आहेत. आता गाड्या ज्या आहेत ना, बाईक वगैरे स्लिप होत आहेत. परवा दिवशी पण एक लेडीज तिथे ती स्लिप झाली, पायाला मार लागला तिचा. अनेक आमचा बोलणं आहे की प्रत्येक वेळी आम्ही आंदोलन करायचा, त्यावेळी का होणार? हा बरं आहे, आमच्याकडे म्युन्सिपाल्टी आहे ज्यांनी आमच्याकडे लक्ष द्यायला हवा आणि लवकरात लवकर. आणि गोवळकोट रोडला कालोख असा असा वाटतो ना, ही गा जी जी एरिया आहे ही सिटीतली वाटत होत नाही, ह्याला पूर्ण असं कालोख आहे. लाईटीचा पण एवढा म्हणजे प्रत्येक वेळी लाईटीच्या पाठी जायला लागतो. लाईट पण अशी आहे ना की आता मागे ते एकदम लाईट सारखे घालत होते. आमच्या साधी सेननी थोडा आवाज उचलला, त्याच्यानंतर जरा चांगला, पण कालोख असा वाटतो गोवळकोट रोड चिपळूणचा हायच नाही. माझं असं बोलणं आहे भाई, पुढचा विचार करावा. आणि
त्याच्यावर आपण प्रामुख्याने पुढच्या सत्रामध्ये चर्चा करणार आहोत. आजचा रस्त्याचा मुद्दा आहे.
रस
अ, आपण आपल्या अ, मनोगतामध्ये व्यक्त केलं की परवा दिवशी कोणतरी महिला अ, घसरली आणि तिच्या पायाला मार लागलाय. मग अशा वेळेस आपण सर्व रहिवासी गोवळकोट ते एकत्र येऊन त्याला वेटीस का नाही करत?
अहो मागे आम्ही बोललेला हा विषय किती वेळा आम्ही उचलत असतो, पण त्याच्याकडे लक्ष देत जात नाही. अहो इलेक्शन आमच्याकडे नगरसेवकच नाही, इलेक्शन लागणार कधी? आम्ही बोलणार तरी कोणाला? काम होतच नाही. आधी इलेक्शन लावावा, आम्ही जाणार तरी कोणाजवळ? प्रतिनिधी कोणतरी पाहिजे ना आमच्या इकडे, कोणच नाही.
बोला. काय रस्ता एवढे खड्डे पडलेले आहेत, गाड्या घेऊन कसं चालायचं हे आम्हालाच कळत नाही. आमचं का कुठेही अपघात होऊ शकतो. त्या रस्त्याचे खड्डे गोवळकोट रोडला भयंकर पडले, ते खड्ड्याकडे जरा लक्ष द्यावा कृपा करून.
तर तुम्ही गाईड गाईड तर करा ते.
आम्ही दिले पडलेले आहेत. आणि हे एक ठिकाण आहे जे समीर मेडिकलच्या समोरचं ठिकाण आहे. इथे मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. प्रवासी इथून अ, गाडी चालवताना त्यांचे हाल होताना दिसतात. आणि याच परिसरामध्ये अ, नेमकं पाणी साचतं, त्या पाण्याला आउटलेट नाही. तर ह्या खड्ड्याबद्दल आपण इथल्या काही रहिवाशांची, प्रवाशांची प्रतिक्रिया घेऊया.
मला प्रश्न की आता आपल्या गोवळकोट रोड भागात मी किती अ- अनेक वर्ष राहतो, परंतु रस्त्याची अवस्था एवढी बिकट आहे की खड्ड रस्ता आहे की बावडी आहे हे कळत नाही आम्हाला. असं वाटतं की बावडीतूनच आम्ही गाडी चालवतोय. तेव्हा एवढी दुर्दशा आहे, एवढा टॅक्स घेत आहे, रोड टॅक्स घेत आहे, सगळं काय होतंय, परंतु रस्ता आ- आमच्यासाठी चांगला नसल्यामुळे इथले नागरिक त्रस्त झालेले आहेत इथले.
नेमकं गाडी चालवताना आपल्याला कसं वाटतंय?
आता गाडी चालवताना कसं वाटतंय हे तुमच्या समोरच आहे. काय आनंद कसा होणार?
म्हणजे आनंद होतोय का?
हा एकदम अगदी खड्ड्यातून गाडी चालवून आनंद कोणाला होणार? काय सगळे गाडी, सगळ्यांच्या गाड्या अगदी दोन तीन महिन्यांनी गाड्या जुन्या होतात प्रत्येकाच्या.
मग आपण सर्व रहिवासी एकत्र येऊन याच्यावर ठोस काय उपाययोजना करण्यासाठी एखादा निर्णायक भूमिका घेणार आहात का?
शंभर टक्के शंभर टक्के आंदोलन. अहो, सगळ्यात पुढे मी होणार या भूमिकेत. आंदोलन छेडलंच पाहिजे आणि चांगले र- रस्ते झालेच पाहिजेत.
आपण पाहतोय रस्ता चालवताना कसे लोकांचे हाल होत आहेत, कसं त्यांना डायव्हर्शन घेऊन रस्ता चालवावा लागतोय. एक अ, या रस्त्यावर वाहतूक करणारे अ, जे अ, रिक्षा चालवणारे आहेत अ, दीपक कदम यांच्याकडे आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. आपल्याला इथून वाहतूक करताना कसं वाटतंय?
इथे एवढे खड्डे पडले की खड्ड्यामुळे भरपूर अ, त्रास होतो, म्हणजे अ, गाडी चालवणे असं असं हे झालेलं आहे.
अ, जी गाडी चालवता त्या गाडीचं मेंटेनन्स वगैरे?
म्हणजे आता ही गाडी नवीन असल्यामुळे सध्या तरी मेंटेनन्सचं काय लक्षात येणार नाही, पण जे जुन्या गाड्या आहेत त्यांना नक्की शंभर टक्के मेंटेनन्स निघणार. Thank you.
आपण पाहतोय एक जबाबदार अ, नागरिक, माजी नगरसेवक शौकाबाई कादरी आहेत, अ, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया या रस्त्याच्या संदर्भात.
परंतु दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की शासनाचे काही नियम आहेत, शासनाच्या काही अटी आहेत, शासनाच्या या अटीमुळे, या नियमामुळे खरं तर ही दुर्दशा आपल्याला बघायला मिळते. एखादा जेव्हा डांबरीकरणाचा रस्ता, ज्या डांबरीकरणावर आपण करोडो रुपये खर्च करतो, त्याची क्वालिटी, त्याची गॅरंटी, त्याचं लाईफ हे किती असावायला हवंय हे पुन्हा एकदा महाराष्ट्र शासनाने निश्चित करण्याची आवश्यकता आहे. कारण की या रस्त्यांची जेव्हा टेंडर होतं त्या टेंडरमध्ये याची गॅरंटी फक्त तीन वर्षाची घेतली जाते आणि हीच तर दुर्दैवाची गोष्ट आहे. करोडो रुपयाच्या रस्त्याची गॅरंटी फक्त तीन वर्षाची, तीन वर्षामध्ये तो चुराडा होतो. त्यानंतर आपण कोणाही कोणत्याही कॉन्ट्रॅक्टरवर कोणाही कारवाई करण्याची कोणत्याही कायद्यामध्ये तरतूद राहत नाही आणि यातूनच हा जो सगळा भोग आहे हा आपल्याला भोगावा लागत आहे. तर मला वाटतं ही जी रस्त्याची दुर्दशा झाली त्याच्यासाठी शासनाने तातडीने त्यांना ते मार्ग काढून ते बुजवले पाहिजेत. हे ब्लॅक स्पॉट आहेत हे गोवळकोट रोडचे किंवा असं कुठेही चिपळूण शहरातले, ते तातडीने त्यांनी भरले पाहिजेत. त्याच्यासाठी आधुनिक कोणता तरी पर्याय काढून ते त्यांनी चटपट भरले पाहिजेत असं मला वाटतं. ही अशा पद्धतीची दुर्दशा शहरासाठी लाजिरवाणी आहे.
हे रस्त्याची पोझिशन बघा कशी आहे. हे नगरपालिकेने लक्ष द्यायचं आणि जरा हे सगळं सरळ व्यवस्थित करून द्यायचे. हे नुसता कारोबार हे चाललाय, बरोबर नाही. हे जरा लक्ष द्या नगरपालिकाने, सगळं लक्ष देऊन सगळं. आमच्या गाडीला बघा किती त्रास होतोय, गाडीचा आमची वाट लागते. जरा काहीतरी करावे. हे सगळं प्रॉब्लेम आहे ना, हे सॉल्व्ह करा जरा नगरपालिकाला. आमचं हे सगळं बोलणं आहे, सगळं बरोबर नाही. गोलकोट रोडची सगळं व्यवस्था बघा कशी आहे ती.
नवीनची घेतली होती ना, सारखं.